सगळी जेवायला बसली मस्त इथं. भाई चालू आला इथं. भाई हो, पन्नास रुपये पन्नास. हा बरोबर आहे, पन्नास रुपये. पैलवान आहे पैलवान.
हॅपी तीन हजार. ए वाजव वाजव वाजव, वाट लावली सेलिब्रेशन.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आज गणेश चतुर्थी आहे, तुम्हाला गणेश चतुर्थी हार्दिक शुभेच्छा. आणि आपले तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, so thank you so much to all. So मित्रांनो, आज मस्तपैकी फुल आज धमाल आहे. आज पहिले दिवस आहे, नक्की आपले दहाचे दहा दिवस ब्लॉग करायला ट्राय करेन, नक्कीच ब्लॉग पण टाकेन. तर मित्र आरती करतोय, आरती आरती चालू आता. चला आता ब्लॉगमध्ये एंड पर्यंत राहा. नक्की चॅनल सबस्क्राईब नसेल केला, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. आणि मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आता आरती चालू करायची. सनी बाईने जस्ट पाय पडून घेतला ना. बोल सनी बाई, काय बोलतो बोल.
या पण सगळे सगळे इथं, हे पण सगळे या ना.
आता वाघाचा बा- बारा दिवस उपास आहे, कारण की वाघ बाप्पा लवर आहे.
आली लगेच आई शपथ करायला बस साईडला तर फोटो काढतो आम्ही.
वागा
मग नंतर पाय
हे
बोल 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 बोल. बावीस फूट वाले की
हे दिसता पण दिसता.
मी पण आम्हाला पण घ्या रे बाबा, मी दिसते का?
ये तू पण आहे
आयला मी कोरा दिसते.
खतरनाक सनी. चकूला येत आहे ना, नोव्हेंबर लग्न आहे म्हणून चकूला मी पहिला मान दिलाय, म्हणून पाय
पहिला आणि शेवटचा मान,
लास्ट म्हणून चकूला पहिला मान.
पहिला आणि शेवटचा मान.
करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरेचे मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे करणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल भेटी ब्रह्मा आलेगा, चरणी वावे भीम उद्वारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा, रत्नाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे झुंजगा. जय देव जय देव तुलसी.
काही जस्ट आरती आली, ते आरती घेऊन दे.
त्यांना पण दे.
मस्त की आता पाया पडून मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. जेवायला खूप आयटम म्हणलेत आज गणपती आहे म्हणून. तुम्हाला दाखवणार आहे गणपती ताट, बघितलं असेल तुम्ही. काय विषय झाला यांचा?
तीनों भाई किलो था भाई बोल.
ऊ गाय मस्त की जस्ट पाय पडला. नक्कीच करणार आहे गणपती बाप्पा मोरया. सगळे आपलाच ब्लॉग बघता नाही तर नक्कीच मी ब्लॉग सांगला तर नक्कीच या बघा आपल्या आगमनाचा ब्लॉग आहे आपल्या चॅनलमध्ये. शनिबाईचा फोटो काढतो शनिबाईचा.
मोदक खातो.
ए ठेव नको. इस घरा मसाला तर कंटाळा चाललो ना फिरायला, तिथं मस्त फोटो बी काढतो. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. बापाचा फोटो काढला होता.
ए बंद कर नंतर.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire.
काही आणलाय फिरत फिरत कुठे रे वाडीन धबधबा बिबधबा इथं,
धबधबा गेलो असतो पण भिजतो म्हणून नाही जाऊ.
पण आम्ही आलोय वाडीन.
इथं धरण दिसेल आपल्याला.
तू नको काय बी सांगू. काय आम्ही नेचर मध्ये आलोय, नेचर पाणी रानसे धरण, पण इथं आहेत लोका थांबले इथं.
रानसई धरण.
आता इथं मस्त की फोटो काढतो आणि जाता घरी.
ना
नाही जी तेल परवले. आणि रानचं धरण का भाई लोक, हे भाई लोक दोघे इथले आहेत. कसला पोच देतो भाई सलमान खान आहे यो. चाललोय आता काही घरी. चप्पल रे वेदू भाई. काही चाललो घरी आता इथनं. गणपती आहे आज, पहिले दिवस आहे. पहिल्या दिवशी काय आता अजून सगळ्यांना पाय
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire.
घेतला ना वडापाव, थांबलो ना आता खायला. आपल्या तीन के आलंय, आपल्या बॅनरला तीन के. नक्कीच ब्लॉग मध्ये टाकेन. लय भारी वाटलं आता. त्यामुळे वडापाव
पडते पण कोणी दिली वेदूनी?
एवढं पाच आहे आम्हाला.
मिरची पाहिजे का?
लवकरच चार किलोमीटर करू.
अ, मिरची पाहिजे.
नाही मिळत नेऊन. आपला टार्गेट आहे चार केचा. लवकरच आता कंप्लीट करू. नंतर पाच सहा सात टेन के.
रिक्षा लावून जाईल हा.
काय संध्याकाळची आरती चालू होते. म्हटलं बरे.
देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तुझबरा गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, हिरे जन्मुकुट शोभतो बरा, झुंझुन नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री.
बाप्पा.
काय दाखवा म्हणतो.
अरे बाबा बाबा.
मोठं बघा मी पैसे किती आहे.
अगं पाहुणेच चालू किती सनीच्या मैत्रिणी आलेल्या.
कसला आणि घाला पैसा. गोल्या भाई आहे वो. ए, इकडे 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 ना. खतरनाक भाई, टाळी दे, टाळी दे. Yes. सगळे जेवायला बसले मस्त इकडे. भाई चालू आला इथं. यो बोले भाई. भाई हो, पन्नास रुपये भेटले, पन्नास. हा बरोबर आहे, पन्नास रुपये सगळ्यांना. पैलवान आहे पैलवान. पहिल्या दिवशी भाई पन्नास रुपयाच्या. कसा आहे बॉडी बघा, बॉडी. सपाटे मारले भाई. सात करो भाई, लई दमलाय भाईने. दहा रन सांगते, पंचवीस मारलाय. दमलाय भाई, दमलाय भाई, दमलाय. आणलाय केक केक कापतो. Thank you so much भाई भाई लोक.
गाईज, आज आमच्या भावाचं तीन के पूर्ण झाल्यानंतर आम्ही आता चाललो. केक आणलाय स्पेशली, बघू शकता. तर पारस, ओवाळणी चालू आहे आमची, ओवाळणी चालू आहे.
आमचे पाच हात लागले बघा, एक ह्यो माझा दोन, याचे दोन, एक तुझा लाव एक.
हा? लागले लागले, पाच हात लागले.
धन्यवाद.
तुम्हाला शुभेच्छा हार्दिक. तुम्ही
बोला हॅपी तीन हजार. ए, वाजव वाजव वाजव. वाट लावली सेलिब्रेशन. कॉंग्रॅच्युलेशन भाई.
एकमेव.
काय बोलशील तू? तू काय बोलशील भाई? आजपर्यंत तुका भेटे नाही हो, म्हणजे आपला मुका झालाय.
आता ना फड ही काय दा- बोलू शकते का? मक्याचा दाना भेटेल का लावायला? हे दाखव, फड दाखव ना. मक्याचा दाना लावायचा आहे आम्हाला. आता मक्याचा दाना लावायचा आहे.
वाटले काय ते फार सनी भाई बोल.
एवढा नको अगर.
Thank you so much.
अबिराला.
मला तर खा.